अहमदपूर चाकूर तालुक्यात मागील काही महिन्यांपासून तेलंगणा राज्याच्या BRS पक्षाने आता चांगलाच जोर धरला आहे. या पक्षाचे नेते उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वात BRS पक्षात सध्या मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होताना दिसून येत आहेत. आज अहमदपूर तालुक्यातील माकणी येथील नागरिकांनी उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वाखाली BRS पक्षात प्रवेश करून उत्तमराव वाघ यांना आगामी विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून आमदार म्हणून विधानसभेत पाठवण्याचा निश्चय केला आहे, असे पक्षप्रवेशावेळी सांगितले.
शिवाजी कांबळे, कृपया ज्या व्यक्तींची नावं घेतोय अशा व्यक्तीने लवकरात लवकर स्टेजवर जावं आणि भारत राष्ट्र समिती या पक्षामध्ये प्रवेश करावा. पांडुरंग शिवाजी कांबळे, आशुतोष भीमराव कांबळे, धनाजी कचरू कांबळे, अरविंद रोहिदास कांबळे, गंगाधर केशव कांबळे, अभिनंदन राजीव कांबळे, सत्यवान शिवाजी कांबळे, राम इर्लेवाड, दयानंद पंढरी कांबळे, बालाजी विनायक कांबळे, साधू रामदास सूर्यवंशी, ज्ञानेश्वर रामू बामणे, लखन त्र्यंबक कांबळे, आप्पासाहेब श्रीराम कांबळे, नितीन दशरथ कांबळे, मुद्रिकाबाई बाबूराव कांबळे, लोपाबाई शिवाजी कांबळे, अंजली भीमराव कांबळे, लवंगाबाई भीमराव कांबळे, दगडूबाई निवर्ती गायकवाड, महेंद्र निवर्ती गायकवाड, रितेश दयानंद कांबळे, सुदर्शन रामू गायकवाड, अविनाश विनायक कांबळे, सूरज दिलीप कांबळे. कृपया नावे घेतलेल्या व्यक्तीने स्टेजवर जावं ही नम्र विनंती.
संदीप पाटील, हाडोतून आलेले आमचे BRSचे कार्यकर्ते आणि येथे जमलेले माझे तमाम माता बंधू भगिनींनो, आज खरं तरी हा BRSचा कार्यक्रम ठरला होता आमचा 6:30 वाजता, पण तुमचे इथे आमचे या कमिटीचे संयोजक आयोजक जे आहेत त्यांचा फोन आला की साहेब तुम्ही 7 वाजून 7:15 वाजता या. मी विचारलं एवढा का उशीर, तर त्यांनी सांगितलं की आमच्या मायमाऊली बऱ्याच रोजगारासाठी शेतात गेलेल्या असतात. मला म्हणायचे बंधू भगिनींनो, की आपल्याला आज जर आपल्या मतदारसंघामध्ये रोजगार सुद्धा पाहिजे असलं तर कुणाच्या शेतात तरी आपल्याला कामाला जावं लागतंय. 75 वर्ष देश स्वतंत्र होऊन झाला, पण आणखी सुद्धा आपली शेतकऱ्याची, दलित बंधूची.
नमस्कार, आपण पाहतात ATN मराठी news channel. आपण सध्या आहोत अहमदपूर तालुक्यातील माकणी या गावामध्ये. आज नुकताच माकणी गावामध्ये BRS पक्षाचे अहमदपूर चाकूर मतदारसंघाचे नेते उत्तमरावजी वाघ यांच्या नेतृत्वाखाली असंख्य नागरिकांनी येथील BRS पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. नुकताच हा जाहीर प्रवेश सोहळा संपन्न झालेला आहे. त्या बाबतीत आपण उत्तमराव वाघ यांच्याशी यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगता येईल या सोहळ्याबद्दल?
हे बघा, आज आपल्या माकणी गावामध्ये BRS पक्षाचा पक्षप्रवेश सोहळा होता. या सोहळ्यासाठी तुम्ही जर बघितलो तर जिकडे बघाल तिकडे गुलाबी वादळ आणि असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे आणि ते तुम्ही लाईव्ह आणि तुमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे.
येथील काही नागरिक आहेत ज्यांनी की आत्ताच BRS पक्षामध्ये प्रवेश केला, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
मी यापूर्वी VS panther म्हणून शाखा अध्यक्ष माकणी या गावचा होतो. मी त्या पक्षामध्ये जवळपास 5 वर्ष काम केलं, पण त्या पक्षाचा काही हे वाटला नसल्यामुळं मी वाघसाहेबांना अक्षरशः हनुमंतवाडीमध्ये जाऊन भेटलो आणि हे सभेचं आयोजन केलं. तर मी माझ्या समाजाचा पूर्ण पाठिंबा 2024 ला आम्ही दाखवून देऊ एवढं मी सांगू शकतो.
पाटील, काय सांगता येईल, हा जो BRS पक्षाचा पक्षप्रवेश सोहळा झाला एवढ्या थाटात उत्साहात, त्या बाबतीत काय सांगता येईल?
आज मौजे माकणी या गावामध्ये BRS पार्टीच्या वतीने जो पक्षप्रवेश आयोजित केलेला होता, या पक्षाचं वास्तव जर पाहायला गेलं तर न भूतो न भविष्य अशी या माकणी गावामध्ये BRS पक्षाची पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी थाटामाटात मोठ्या संपन्न झालेला आहे. आणि या ठिकाणी जो BRS पक्षाचं जे झेंडा घेऊन अजेंडा घेऊन जे चालत आहेत, आपल्या अहमदपूर चाकूर विधानसभेचे भावी आमदार आदरणीय उत्तमरावजी वाघ साहेब हेच येणाऱ्या 2024 ला आमदार म्हणून या ठिकाणी या लोकांचा जो वाढता प्रतिसाद आहे तो नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आदरणीय वाघ साहेबांना आमदार या अहमदपूर चाकूर विधानसभेचा आमदार नक्कीच म्हणून निवडून देण्यात या ठिकाणी जनतेचा चांगला प्रतिसाद आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.